नमस्कार प्रेक्षका हो, जीवनभर भक्तीचा शोध घेतलेले, विविध संप्रदाय, गुरु आणि पंथांचा अभ्यास करूनही समाधान न मिळालेल्या एका साधकाची ही प्रेरणादायी कहाणी आहे. लातूर जिल्ह्यातील गुंफवाडी येथील सुरेश सुखदेव जाधव यांनी तब्बल तीन दशकं विविध धार्मिक साधनांचा अभ्यास केला, कीर्तनाच्या माध्यमातून लोकप्रबोधन केले, पण तरीही त्यांना जीवनाच्या अंतिम सत्याचा शोध लागत नव्हता. एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी वारकरी संप्रदाय, ब्रह्मकुमारी, राधास्वामी पंथ, कुंडलिनी जागृती आणि अनेक संत साधू यांच्याकडून उपदेश घेतला. त्यांनी पांडुरंगाची भक्ती केली, ओम शांती मंत्र जपला, शिवसाधनेत मग्न राहिले, पण त्यामधून त्यांना पूर्णत्वाचा अनुभव मिळाला नाही. त्यांनी अनेक पंथांचा अभ्यास केला, तासनतास ध्यान साधना केली, कीर्तन प्रवचनांद्वारे ज्ञानप्रसार केला, पण जीवनातील आध्यात्मिक समाधान आणि मुक्तीचा मार्ग सापडत नव्हता. परंतु दोन हजार चौदामध्ये त्यांच्या आयुष्यात एक निर्णायक वळण आले. त्यांच्या चुलत्यांनी त्यांना संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकण्याचा सल्ला दिला. त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली आणि चमत्कारिकरित्या त्यांच्या दृष्टीदोषावर उपचार न करता त्यांची दृष्टी पुन्हा परत आली. त्यांनी जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त होण्याचा मार्ग शोधला. चला ऐकूया सुरेश सुखदेव जाधव यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
नमस्कार सतसाहेब.
आपलं नाव?
सुरेश सुखदेव जाधव,
आपण कुठून आलात?
मुक्काम गुंफवाडी, तालुका जिल्हा लातूर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार चौदामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी एकोणीसशे ऐंशीपासून ब्रह्म परब्रह्म म्हणायची पांडुरंगाची भक्ती साधना करत होतो आणि ती भक्ती साधना करत असताना त्याच्यामध्ये आमची एवढी प्रगती झाली की आम्ही स्वतः प्रबोधनकार झालो आणि लोकाला ज्ञान देण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून करू लागलो. परंतु त्यामध्ये आम्हाला संतुष्टी होत नव्हती, कारण तुकाराम महाराज म्हणायचे, आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, हे रे ते माईक दुःखाची जणती, नाही आदी अंती अवसान. एक देव नसेल तर दुःख प्राप्त होते, मग हा एक देव कोणता आहे ह्याचा आम्ही शोध करायचा. मग कधी ब्रह्मा विष्णू महेश एक रूप असणारे दत्त आहेत, त्यांची सेवा करायची. मग असं कधी शिवच मोठा आहे वाटायचं, त्यांची सेवा करायची. कधी विष्णू मोठा आहे, त्यांची सेवा करायची. ह्यांचा अवतार पांडुरंगाचा आहे म्हणून पांडुरंगाची सेवा करायची. अशी आम्ही भक्ती साधना करत होतो, परंतु आम्हाला समाधान लाभत नव्हतं.
गीता ज्ञानेश्वरी वाचायची. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानदेवानी सांगितलं आहे, तुम्हाला जर मोक्ष मिळवायचा असेल, गीता अध्याय नंबर चार श्लोक नंबर बत्तीसमध्ये सांगितले, हे अर्जुना, तुला जर मोक्ष मिळवायचा असेल तर तत्वदर्शी संताला जाऊन भेट. नंतर आम्हाला प्रश्न पडायचा, तत्वदर्शी संत कोण आहेत? मग हे उपाधी लावतात, आम्ही संत आहोत, त्यांच्याकडे जायचं, त्यांना विचारायचं, बाबा तत्वदर्शी संताची आम्हाला ओळख पाहिजे. तर ते आमचं समाधान करत नसत. त्यानंतर आम्ही आणखी गीतेचं अध्ययन करायचं. गीता अध्याय नंबर अकरा श्लोक नंबर बत्तीसमध्ये सांगितले, हे अर्जुना, मी काळ आहे आणि सर्वांना खाण्यासाठी आलेलो आहे आणि ही मूढजन मला कृष्ण मानतात. मग आम्हाला संशय निर्माण व्हायचा, बाबा आपण तर ह्या कृष्ण परमात्म्याची भक्ती करतोय आणि हे तर काळ म्हणतोय, मग हे काळ काय आम्हाला समजायचा नाही. त्याच्यानंतर पुढे जाऊन गीता अध्याय नंबर सतरा श्लोक नंबर तेवीसमध्ये सांगितलेलं आहे, ओम तत् सत इति निर्देशक त्रिविध समर्थे ब्रह्मणे नमः. मग हाच खरा मंत्र असेल, त्याचा आम्ही जप करायचा, पण त्याच्यामधून संतुष्टी प्राप्त व्हायची नाही आणि त्याचा अर्थही आम्हाला कळायचा नाही. माऊलीनं सांगितले, अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. मग हे अजपा काय आहे ह्याचा शोध करायचा. अनेक साधू संतांना विचारलं, त्यांनी सांगितलं स बाहेर सोडायचं, ह आत घ्यायचं, असा जप आहे. तरी हा परिपूर्ण जप आहे का? आम्हाला त्यावेळेस वाटायचं हाच खरा जप असेल, मग त्याची साधना करायची. त्या साधनेपासून काही लाभ मिळायचा नाही. एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार तेरापर्यंत कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करायचं काम केलं, पण आमचे आजार वाढत गेले, आम्हाला डोळ्यानं दिसेनासं झालं. मग आपला एक देव कोण आहे, सबका मालिक एक, साईबाबाचा मंत्र आम्हाला नंतर आम्हाला आवडायचा, त्यांच्या वाऱ्या करायचं, पण मालिक कोण आहे? सबका मालिक एक आहे म्हणून गेले, मग तेच असतील एक मालिक, आणि त्यांचीही संतुष्टी झालेली नाही. त्यानंतर आमचे डोळे गेले, आम्ही सर्व्हिस करत होतो, सर्व्हिसचा प्रॉब्लेम येऊ लागला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही वारकरी समुदायाशी निगडीत होतात आणि वारकरी समुदायामध्ये जी भक्ती साधना देत होते ती भक्ती साधना करत होते. मला असं विचारायचं आहे की इतके वर्ष तुम्ही ही भक्ती साधना करत होतात, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अन्य कोणी साधू संतांकडनं नामदीक्षा किंवा उपदेश किंवा अनुग्रह घेतला होता का?
होय, घेतला होता. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ओम शांतीचा मंत्रोपदेश घेतला होता आणि त्यासाठी आबू पहाडला गेलो होतो. तिथं आठ दिवस राहिलो आम्ही आणि त्यांचं सर्व ज्ञान ग्रहण केलं आणि त्यांनी सांगितलं की बा हा शिवबाबा सर्वात श्रेष्ठ परमात्मा आहे आणि हेच पृथ्वी तलावर अवतीर्ण झालेले आहेत आणि त्यांची साधना केल्याने तुम्हाला मोक्ष मिळेल. त्यानंतर त्यांच्या शेवटच्या दिवशी मेडिटेशन झालं आणि मेडिटेशन हे त्रिकुटापर्यंतच झालं. आम्हाला दसवीद्वारापर्यंत ज्ञान होतं, त्यामुळं आम्हाला वाटलं की हे परिपूर्ण नाही, आमची संतुष्टी झाली नाही, आम्ही तिथून परत आलो.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही ब्रह्मकुमारी या संस्थेशी जोडले गेले होते आणि त्यांनी जी भक्ती साधना दिली होती ही तुम्ही किती वर्ष केली?
मी ही साधना चार वर्षापर्यंत केली.
या चार वर्षाच्या साधनेमध्ये आपल्याला काही लाभ किंवा अनुभव प्राप्त झाला का?
ह्या चार वर्षाच्या साधनेमध्ये आम्हाला काहीही अनुभव प्राप्त झालेला नाही. उलट शरीराची थोडीशी चडचण म्हणजे चिड चिड अशी भावना निर्माण झाली शरीरामध्ये की थोडंसं क्रोध यायला लागला की आम असं करतो तसं करतो, आम्ही आमची भक्ती श्रेष्ठ आहे असं वाटत होतं. परंतु लाभ तर काहीच नाही, लाभ झालेला नाही.
मग आपण अन्य कोणी संतांकडनं नामोपदेश घेतला का?
आमची सुरुवातीला जी वैष्णव संप्रदायाची परंपरा चालू होती ती आम्ही चालूच ठेवलेली होती, परंतु त्याच्यातून हा शोध करत होतो. त्यानंतर आम्ही निर्मला देवी कुंडलिनी जागृत या पंथाकडे गेलो. तिथं आम्ही कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न केला. आमची कुंडलिनी जागृत झाली. आम्हाला एक सात आठ तासाचा लाभ प्राप्त झाला, आनंद मिळाला. पण तो आनंद कुंडलिनी उतरली की आनंद संपला, त्याच्यामुळे आम्हाला मोक्ष मिळू शकला नाही. ज्याप्रमाणे घोडा मोकळा सोडला परंतु तबेल्याचा दरवाजा बंद आहे अशी अवस्था झाली. आम्हाला मोक्ष त्यातून प्राप्त होणार नाही हे सिद्ध झालं आणि ती आम्ही साधना सोडून दिली. त्यानंतर आणखी एक मी साधना केलेली आहे राधास्वामी पंथाची. दोन हजार चौदामध्ये मी राधास्वामी पंथाला जोडलो. त्यांचे पाच नाम घेतले. सकाळी अडीच तास आणि संध्याकाळी अडीच तास अशी त्यांची मेडिटेशन केलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये बुकलीटर झालो आणि वीस सेंटरमध्ये मी राधास्वामीचं प्रवचन केलं आणि त्याच्यामध्ये काही संतुष्टी झाली नाही. माझे डोळे कमी कमी होत चालले, मला ते वाचता येईना गेलं. मी प्रार्थना करायची परमात्म्याला, मी तुमची सेवा करत आहे, मला तुमची सेवा करण्यासाठी डोळे तरी द्या, परंतु ते डोळे काही मला आले नाहीत, म्हणून तिथेही मला काय लाभ भेटला नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही परमेश्वरा प्राप्तीसाठी अगोदरपासून भाविक होता, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे संत यांच्याशी संपर्क साधला, त्यांची भक्ती साधना तुम्ही समजून घेतली, ती भक्ती साधना तुम्ही अनुकरणसुद्धा केली. असं असताना तुम्हाला असं का जाणवलं की तुम्ही संत रामपालजी महाराजांचीच भक्ती घ्यावी?
महत्त्वाचं कारण असं आहे की आपण वैष्णव संप्रदाय हे सर्व संप्रदाय बघत आलो, परंतु ह्याच्यामध्ये सुख शांती समाधान मिळत नाही असं दिसल्यानंतर आमचे चुलते संत रामपालजी महाराजांना दोन हजार तेरामध्ये जुळलेले होते. ते सांगितलं, अरे तुझे रोग वाढत चालले, तू कीर्तन करतो, प्रवचन करतोस, प्रबोधन करतोस, तुला देवाची प्राप्ती होत नाही आणि तू आमच्याकडे आणि हे संत रामपालजी महाराजांचे सत्संग पहा. आम्ही त्यांनी सांगितल्यानंतर संत रामपालजी महाराजांचे सत्संग पाहू लागलो. त्याच्यामध्ये खरं ज्ञान दिसू लागलं. महाराजांनी जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज हे गीता उघडून सांगू लागले की बाबा गीता अध्याय नंबर चार श्लोक नंबर बत्तीसमध्ये हे अर्जुना, तुला जर मुक्ती मिळवायची असेल तर तत्वदर्शी संताला जाऊन भेट. आणि तत्वदर्शी संत जगद्गुरू तत्वदर्शी रामपालजी महाराजच आहेत हे सिद्ध करून दाखवलं. आणि त्यानंतर आम्हाला वाटलं हे सांगतात हे बरोबर आहे. गीता अध्याय नंबर अठरा श्लोक नंबर बासष्टमध्ये सांगितलं, सर्व धर्म परित्याज्यम एकम शरणम व्रज. आम्ही त्याप्रमाणे ती पूर्व पूर्वी भक्ती करायचो, परंतु ही शरण शरणम व्रज, शरण जा अशा शब्दाचा अर्थ त्यांनी शरण ये असं म्हणायचं आणि आम्ही त्या देवांना शरण जायचं. मग खरा अर्थ आम्हाला जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी भेटल्यानंतर त्यांनी शब्दकोश काढून दाखवला आणि त्या शब्दकोशामध्ये शरणम व्रज, व्रजचा अर्थ जा असा आहे हे आम्हाला त्यावेळेस कळालं, त्याच्या अगोदर आम्हाला कळालं नव्हतं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी तुम्हाला गीतेचा सरळ आणि सोप्या भाषेत अर्थ सांगितला, जे की तुम्ही याच्या अगोदर जी भक्ती करत होतात त्या भक्तीमधून आपल्याला ती गीता समजली नव्हती. मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज जे ज्ञान सांगतात आणि जी अगोदरपासून ती तुम्ही जी भक्ती साधना करत होतात त्या ज्ञानामध्ये काही फरक आहे का?
ह्या नादामध्ये भरपूर फरक आहे. हा त्यांनी सांगायचं बाबा मोक्ष मिळतोय, पूर्वीच्या ज्ञानामध्ये मोक्ष मिळतोय, परंतु स्वर्गीचे अमरी चिताती देवा मृत्यू लोका हो होवा जन्मा मा. मग हे असं का सांगतात बाबा? मोक्ष तर मिळाल्यानंतर आपल्याला खाली यायचं नाही, मग हे खाली यायची इच्छा का करतात? मग संत जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की तुम्हाला मोक्ष म्हणजे सतलोक आहे.
आणि त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे जन्ममरणाचा रोग लागलेला आहे ह्या रोगापासून तुमचं प्रथम निवारण होईल. तिथं तुम्हाला एक नुरी तत्वाचं जीवन मिळेल, जिथं की कधी आजार नाही, कधी मृत्यू नाही, कधी वृद्धावस्था नाही. आपल्या स्वतःच्या आत्म्याचा सोहळा सूर्य इतका प्रकाश आहे. आणि जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की इथं जी तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की आपला तो एक देव करून घ्यावा, तर तो देव कोणता आहे त्यांनी दाखवून दिलं की कबीर परमात्मा हेच देव आहेत, ते मनुष्य सदृश आहेत आणि तख्तावर विराजमान आहेत. हे आम्हाला जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज ह्यांनी सांगितल्यावरच कळालं. त्याच्या अगोदर आम्ही गीता वाचली, भागवत वाचलं, तुकाराम गाथा वाचला, परंतु आम्हाला कळालं नाही. कारण गाथ्यामध्ये सांगायचे सतत तुम्ही चिंतन करीत राहा आणि त्या चिंतनानं तुम्हाला देव भेटेल. परंतु ते चिंतन कोणतं करायचं? आपला तो एक मंत्र जाणा म्हणून सांगितला त्यांनी, रामकृष्ण हरी हा मंत्र म्हणा. मग ह्या मंत्राचा आपण किती जरी जप केला तरी आपल्याला मोक्षाची प्राप्ती नाही. ही ज्यावेळेस जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांची दीक्षा मिळाली त्यावेळेस सांगितलं, गीता अध्याय नंबर अठरा श्लोक नंबर बासष्टमध्ये सर्व धर्म परित्याज्यम एकम शरण वर्ज हे संत रामपालजी महाराजांनी आम्हाला कळवून दिलं. गीता अध्याय नंबर सतरा श्लोक नंबर तेवीस, अध्याय ओम तत्सत इति निर्देशक त्रिविध समर्थे ब्रह्मणे नमः. हा मंत्र आम्हाला गीतेमधून मिळालेला, आम्ही पाठ करायचा, परंतु त्याचा अर्थच आम्हाला कळायचा नाही. तर ओममध्ये जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी अगदी खुलं करून सांगितलं की ओममध्ये सात मंत्र आहेत, ती सात देवतेची आहेत. मग ह्या देवता जर आपल्यापाशी आहेत, मग ह्या देवतेचा आम्ही जपच करत नव्हतो, ओम ओम म्हणायचा असं, मग ते सात मंत्र मिळायचे. नंतर माऊलीने सांगितलं ज्ञानेश्वर हरिपाठामध्ये की अजपा जपणे उलटपणाचा ते तेही मनाचा निर्धारू असो. मग हा अजपा काय आहे हा आम्हाला कळायचाच नाही. मग ज्यावेळेस जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की अजपा हा जो मंत्र आहे तो सतनाम आहे, आणि हा सतनाम त्याने आम्हाला सांगितला, तो आम्हाला कळाला. त्यानंतर सारनाम अशी नाम दीक्षा जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज ही तीन टप्प्यामध्ये देतात. आणि ह्या विश्वामध्ये खरं ज्ञान देणारा संत जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांशिवाय दुसरा कुणीही नाही.
आणि त्यांनी ही दीक्षा दिली म्हणून आम्हाला गीता ज्ञानेश्वरी कळाली, अन्यथा आम्हाला गीता कळालीच नसती. कारण क्षणोक्षणी हाच करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सगळं, आयुष्य खातो काळ सावकाश. मग ही नाशिवंत देह आहे, हा जाणार आहे आणि काळ ह्याचं आयुष्य खातोय, मग हा काळ कोण आहे? मग काळ आम्हाला जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी दाखवला, ही काळ काय आहे, ह्या काळ बघा आणि तो तुम्हाला खाण्यासाठी आलेला आहे. कारण गीता अध्याय नंबर अकरा श्लोक नंबर बत्तीस मध्ये सांगितलं, हे अर्जुना, मी काळ आहे आणि मी सर्वांना खाण्यासाठी आलेलो आहे. तो काळ आम्हाला जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांकडूनच कळाला, अन्यथा आम्ही एवढी भक्ती करून ते कळाला नव्हता. ते कळवून देण्याचं काम या विश्वामध्ये फक्त आणि फक्त जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजच करत आहेत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांची तुम्ही जी भक्तिसाधना केली, त्या भक्तिसाधनापोटी आपल्याला गीतेचं ज्ञान कळालं, जे की ज्ञान तुम्हाला अन्य साधनेतनं कळालं नव्हतं. मला असं विचारायचं आहे की ही जी भक्तिसाधना संत रामपालजी महाराज देतात, या भक्तिसाधनेतनं आपल्याला व आपल्या परिवाराला कुठल्या प्रकारचा लाभ प्राप्त झाला का?
ह्या भक्ती साधनेमधून आमचे पहिली भक्ती करून आमचे डोळे गेले. मग आमच्या चुलत्यांनी सांगितलं तुम्ही चला. आम्ही हिसारला गेलो. प्रथम गेल्यानंतर तिथं पाहिलं सगळं अवस्था की जणू का आम्ही इथं स्वर्गामध्ये आलो असं वाटायला लागलं. आणि तिथं इतकं प्रेमानं बोलणं, भंडारा व्यवस्थित हे झाल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं की भंडारा करा. तिथं भक्तजन अगदी आनंदानं आमच्या जवळ आले आणि प्रेमाचं आलिंगन देऊ लागले. किती प्रेम, हे प्रेम आम्हाला कुठेच मिळालं नव्हतं. ते प्रेम हिसार सतलोक आश्रम बरवाला यामध्ये गेल्यानंतर मिळालं आम्हाला. आणि आम्हाला लगेच वाटलं की परमात्माची नामदीक्षा घ्यावी. आम्ही लगेच ताबडतोब परमात्माची नामदीक्षा घेतली आणि परमात्माच्या दर्शनासाठी आम्ही लाईनमध्ये उभारलो. आणि परमात्म्याने आम्हाला विचारलं, अरे बाबा तुम्ही कुठून आलेला आहात? आम्ही म्हणलं मी राधास्वामी संत सोडून पंथ सोडून आलेलो आहे. त्यांनी सांगितलं फार चांगलं केलंच, अगदी वेळेवर आलात. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझे डोळे गेलेले होते. मी नंतर मला नामदानाचं जे कार्ड दिलेलं होतं ते कार्ड बघू लागलो आणि त्या बघितल्यानंतर ते शब्द मला आपोआप वाचा येऊ लागले. हा मला प्रथम लाभ झालेला आहे. आणि दुसरा म्हणजे मनुष्याचं जीवन मरण आणि मोक्ष, जीवन मरणाची जीवन मरण नाहीसं होणं आणि मोक्ष मिळणं हे तिथंच कळालं आम्हाला की आपला जीवन मरण समाप्त होते आणि आपल्याला मोक्ष मिळतो. ही जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या दीक्षा घेतल्यानंतरच कळालं, अन्यथा आम्हाला समजलेलं नव्हतं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं जी नामदीक्षा घेतली त्यामुळे जी आपली दृष्टी गेली होती ती दृष्टी परत आली आणि आपल्याला जो जन्माचा उद्देश आहे की या जन्ममरणाच्या चक्रातनं आपल्याला सुटायचं आहे तो मार्ग आपल्याला कळाला. तर मला असं विचारायचं आहे की हा मार्ग कळण्यासाठी आपण नाना तऱ्हेची भक्ती केली, भक्तिविधी केली, नाना तऱ्हेच्या संताला जाऊन तुम्ही भेटले, त्यांची अनुग्रह घेतला. तर या अनुग्रहामध्ये आपल्याबरोबर जे संत जो जे आपले भाविक, जे आपले सहकारी जुडले गेले होते ते सहकारी, तसेच जे आत्ता आपल्याला बघत आहात ते श्रोतावर्ग, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर देऊ शकत नाही, परंतु सर्व भक्तांना, वैष्णव संप्रदायातील भक्तांना, ओम शांतीतील भक्तांना, धनधन सद्गुरूतील भक्तांना, राधास्वामीमधील जे काही माझे बांधव आहेत त्यांना मी प्रार्थना करू शकतो की बाबांनो, आपल्याला जर उद्धार करून घ्यायचा असेल, जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त व्हायचं असेल तर या विश्वामध्ये जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या अनुग्रहाशिवाय इतर कुणाच्याही अनुग्रहानं मुक्ती मिळणार नाही. हा ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, प्रार्थना आहे आणि तुमच्या चरणी मी काकलूत अर्पण करीत आहे.
सर, जर कोणी भक्ताला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर तो भगत संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे भरपूर चॅनलवर सत्संग चालू आहेत आणि त्या सत्संगाद्वारे त्याच्या सत्संगामध्ये एक मोबाईलचा नंबर येतो, त्या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ते कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला लगेच समजेल. जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजीच्या दयाकृपेने प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र खुललेले आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता किंवा ज्ञानगंगा, जीने की राह हे ऑनलाईन करून पुस्तक मागवू शकता आणि ते पुस्तक पूर्णपणे वाचा, अगोदर तो अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर ती नामदीक्षा तुम्ही प्राप्त करा.
सर, या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
या नामदीक्षेसाठी एक रुपयाही खर्च येत नाही. विनामूल्य नामदीक्षा आत्तापर्यंत कोणीही दिलेली नाही आणि जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी आपल्या डोरपर्यंत नामदीक्षा आणून पोच केलेली आहे. ह्याचा लाभ घ्या ही सर्वांना विनंती करत आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत.
जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.